राज्याच्या मंत्रिमंडळात Nanded जिल्ह्यातील कुठल्या आमदाराला संधी मिळायला पाहिजे, जाणून घेऊया नांदेडकरांचे मत. राज्याच्या मंत्रिमंडळात नांदेडमधील कुठल्या आमदाराला संधी मिळेल?
बालाजी कल्याणकर.
अशोकराव चव्हाणची मुलगी श्रीजयाताई चव्हाण.
बालाजी कल्याणकर.
श्रीजयाताई चव्हाण. भोकर मतदारसंघातून जे भरघोस मताने निवडून आलेल्या श्रीजयाताई चव्हाण यांनाच मंत्रिपदाचा दावेदार व्हावेत असे आम्हाला वाटते. आमच्या मनामध्ये जे उत्सुकता आहे ते आमच्या मनातली उत्सुकता पूर्ण झाली पाहिजे असं आम्हाला वाटते. आणि त्यांचं पिढ्यानपिढी चाललेलं हे जे मंत्रिपदाचं घराणं आहे ते कायम असावं हे आम्हाला असं आनंद वाटतो त्याच्यामध्ये.
बालाजी कल्याणकरांना.
काय मिळाले पाहिजे?
का विशेष म्हणजे नांदेडला बरंचसं डेव्हलप केलेले आहे. अजून अशी नांदेडची डेव्हलपपणा होऊ शकते. आमचं सांगणं एवढंच आहे की त्याला मंत्रिपद भेटल्यावर काही कारखाने, काही असे कामधंदे लोकांना आणले पाहिजे कामासाठी. बरेचसे बेरोजगार लोक काम करू शकतात.
माझ्यामते प्रताप पाटील चिखलीकरांना भेटलं पाहिजे, का तर त्यांनी 2-3 वेळेस आमदारपद भोगलेलं आहे आणि एक वेळेस खासदारपद झालेले आहेत आणि अनुभवी व्यक्तिमत्व असल्यामुळं ते कंधार तालुक्याचा विकास करू शकतील हे मला वाटते.
बालाजी कल्याणकर. कारण उत्तरमध्ये बरेचसे आणखीन काही उद्योग वगैरे आले नाही, तिकडं द्यायला पाहिजे, नवीनला संधी द्यायला पाहिजे. त्यांना 2 वेळेस ते निवडून आले तर त्यांना मंत्रिपद द्यायला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
आमचे हदगाव तालुक्याचे बाबुराव कदम साहेब खूपच चांगले माणसं आहेत. बाबुराव कदम कोहळीकर त्यांनी भरपूर कामं बी केले आणि पदावर नसल्यानं सुद्धा भरपूर कामं केली त्यांनी. चांगले माणसं आहेत. हा विकास तर भरपूर केला त्यांनी. विकास पांदन रस्ते केले, दुसरे बी रस्ते केले, भरपूर कामं केली बाबुराव साहेबांनी.
बाबुराव कदम कोहळीकर साहेब यांना मंत्रिमंडळात स्थान भेटायलाच पाहिजे. कशामुळे याचं कारण सांगा म्हणले तर असं आहे की सत्तेत नसते वेळेस त्या माणसानं आमच्या हदगावमध्ये भरपूर असा विकास केलेला आहे आणि आमच्या त्या इथूनही बी सावरगाव माळ एवढा दुर्मिळ भागात असलेलं गाव, या गावासाठी सुद्धा त्या माणसानं भरपूर निधी आणून आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मुखेडचे आमदार सन्माननीय तुषारजी राठोड साहेब यांनी गेली सलग 15 वर्षापासून मुखेड मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं विकासाचे काम करत आहेत आणि ती सलग त्यांची तिसरी वेळ असल्यामुळे आदरणीय या देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे नांदेडच्या जनतेच्या वतीने, त्यांनी आदरणीय तुषारजी राठोड साहेबांना मंत्रिमंडळात स्थान देऊन या Nanded जिल्ह्यामधील बहुजन OBC समाजाचं एक बुलंद नेतृत्व त्यांनी या ठिकाणी त्यांना पाठीशी मंत्रिपद द्यावं आणि निश्चितच पूर्ण Nanded जिल्हा त्यांच्या पाठीशी, तुषार राठोड साहेब पाठीशी आहे.
माझ्या विचारानं सध्याचे समजा एक्सपिरियन्स आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना राजकारणाचा खूप अनुभव, दांडगा अनुभव आहे. 2-4 वेळेस आमदार झालेले आहेत, एक वेळेस खासदार झालेले आहेत. याच्यामुळं या सत्तेमध्ये त्यांना जर मंत्रिपद दिलं तर Nanded जिल्ह्याचा विकास होऊ शकतो.
कल्याणकर, बालाजी कल्याणकर त्यांना भरपूर कामं केलेले आहेत. जे उरलेले कामं आहे ते होतील, नांदेडचा विकास व्यवस्थित होईल.
माझ्या मतेने पण प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भेटायला पाहिजे, कारण त्यांच्या कार्यकाळात भरपूर विकास कामे झालेली आहेत आणि इथून पुढे अशी आशा आहे की त्यांच्या हातून खूप चांगल्या प्रकारे कामं होतील.
नांदेडच्या जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील किंवा बालाजी कल्याणकर यांना मंत्रिपद देण्यात यावे, कारण हे जुने राजकारणी आहेत आणि प्रताप पाटील सगळ्यात जुने असल्यामुळे त्यांना देण्यात यावे, कारण खासदारकीचा पण अनुभव आहे, आमदारकीचा पण अनुभव आहे, त्यांना देण्यात यावे. आणि बालाजी कल्याणकर कसं दुसरा टर्म असल्यामुळं त्यांचा बी नंबर लागू शकतो.
असा विचार केला तर अशोक चव्हाणांचे जे कन्या आहेत त्यांना मिळायला पाहिजे, कारण की त्यांचे वडील थोडे पॉवरफुल आहेत राजकारणामध्ये, कारण की त्यांचं ते वारसा आहे त्यांचा, त्याच्यामुळे त्यांना मिळायला पाहिजे असं वाटतं.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.